श्री श्री स्वामी समर्थ चॅनल वर तुमचं हार्दिक स्वागत आहे तेव्हा अशाच अध्यात्माच्या गोष्टी ऐकण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मनीची इच्छा पूर्ण होते श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती शांति लज्जा शांति श्रद्धा कांति वृत्ति स्मृति दया तुष्टि व लक्ष्मी अशा रूपानी राहते नमस्कार असो, पार्वती क्षीर समुद्रात सिंधु कन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी, लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी रासेश्वरी चंदनवनी चंद्रा चंपकवनी गिरिजा गिरीजा पद्मवनी पद्मा मालती वनी मालती कुंदवनी कुंददंती केतकीवनी केनी सुशिला कदमब वनी राजलक्ष्मी घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखले जाते अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे द्वापर युगात भारत भूतील सौराष्ट्र देशात भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करी तो पराक्रमी होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे सम्यक ज्ञान त्याला होते त्याला सुरज चंद्रिका नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी व पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्याचे नाव ठेवले होते श्याम बाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले आपण राजा राज त्या राजाच्या त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल राहिले तर तो सारी संपत्ती स्वतः करताच खर्च म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सूरज चंद्रिका राणीच्या वाहना समोर उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दासी पुढे आली दासीने वृद्ध ब्राह्मणीची नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली बाळ माझं नाव कमळा माझ्या पतीचं नाव भुवनेश आम्ही द्वारकेला राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडणं होत मग नवरा तिला खूप मारसोड करी ह्या जाचाला त्रासलेली ती वैश्यपत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली राणी वनी उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला तिची दया आली धन संपत्ती सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केलं तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं तिचं घर संतती संपत्ती व समृद्धीने भरलं तिच्या जीवनात आनंदी आनंद आला पुढे ते पती पत्नी निधन पावले लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली त्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजार वर्ष त्यांना मिळाले जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे पण त्या लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दा माले आहे वृद्धेचे ते बोलले ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली माताजी मला त्या व्रताची माहिती व पूजा विधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती दिली व महिमा सांगितला मग ती दासी त्या वृद्धाचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात गेली राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागा रागाने व तावा तावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला बोलली तिला केली ती, ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष होती हे काही राणीला कळले नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थानी जायचे ठरविले ती राजद्वारातून निघाली वाटेत तिला श्यामबाला भेटली श्याम सगळी हकीकत कळली तिने त्या वृद्ध ब्राह्मणीची क्षमा मागितली तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार राजकन्याने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला ती पतीसह राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे भद्रश्रवा व राणी सुरजा यांचे राज्य ऐश्वर राजा आहे खूप श्रीमंत आहे त्याच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो आपल्याला सहाय्य करील त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला तो तळ्याच्या काठी बसला असताना

परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वेचे राज्य तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सुरज चंद्रिका राणीच्या पोटात होता म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न रागवता ती तेथून निघाली निघताना तिने तिथलं थोडं मीठ बरोबर घेतलं आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले माहेरून काय आणले ती म्हणाली राज्याचे सार पती थोडा म्हणजे कळेल त्या दिवशी तिने सर्व जेवण अळणी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण अळणी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले हेच ते राज्याचे सार सारे पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघींनी हास्य विनोद करून जेवण पूर्ण केले अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल सुख समृद्धी व शांती यांचा लाभ होईल सकळ मनोरथे पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये महालक्ष्मीचा अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी दैवे नमा ओम रीम श्री लक्ष्मी भ्योनमा ओम शांती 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 श्री महालक्ष्मी देवतार्पण असतो